कुमठा नाका येथील नागेंद्र नगर येथे सुरू असलेल्या ड्रेनेज लाईनचे काम हे चुकीच्या आणि धोकादायक पद्धतीने चालू आहे. गेल्या दोन दिवसापासून चालू असलेल्या खोदकामामुळे येथील वाहतूक, फोर व्हीलर, रिक्षा, ॲम्ब्युलन्स अशा आपत्कालीन परिस्थितीत लागणाऱ्या वाहनांना अडथळा निर्माण होत आहे. एकाच वेळी सर्व रस्त्याचे खोदकाम केल्यामुळे ही परिस्थिती उत्पन्न झालेली आहे. तसेच येथील रहिवाशांच्या फोर व्हीलर गाड्या या रोडला पार्क करण्याची वेळ आली आहे. अशा परिस्थितीत जर एखाद्या व्यक्तीवर आपत्कालीन परिस्थिती उद्भवली आणि तो व्यक्ती अशा अडचणीमुळे वेळेत दवाखान्यात पोहोचू नाही शकला आणि त्याचे काही बरे वाईट झाले तर सर्व परिस्थितीला जबाबदार कोण? महापालिका, ठेकेदार आणि आणखी कोण?
लागलं.